आभाळ आलेला आहे. आभाळ आलेला आहे. चला.
वर वर चल, वर मस्त थंडगार झालं.
नारळ कसं?
तीस रुपयाला.
सगळं तीस रुपयाला बाई, फक्त नारळ वीसला.
नारळ वीसला द्या.
दोन.
पूर्ण फुलं, उदबत्ती, प्रसाद सगळे मिळून तीस रुपयाला.
नाही, पाच रुपये चिल्लर द्या.
हा द्या.
काय देऊ?
स- सगळंच द्या तीस रुपये. नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. तर आज आम्ही आलेले आहोत स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये. तर आजचा जो वार आहे तो गुरुवारचा वार आहे. सकाळची देवपूजा वगैरे झालेली होती आणि संध्याकाळची वेळ होती. हे ऑफिसमधनं आलेले होते, त्यामुळे आम्ही या ठिकाणी केंद्रामध्ये आलेले आहोत. शक्यतो जेवढं होईल त्या गुरुवारी मी येण्याचा प्रयत्न करत असते. बघा, या ठिकाणी जे वातावरण असतं ते अगदी भक्तिमय असतं, शांत आणि मनाला प्रसन्न करणारं असतं. खूप छान वाटतं या ठिकाणी आल्यामुळे. आणि ज्यावेळेस आपण तसंही मंदिरात येतो ना, त्यावेळेस बघा आपलं मन खूप प्रसन्न असतं आणि शांत असं या ठिकाणचं वातावरण असतं. आणि मुलांना देखील बघा या ठिकाणी सवय लागते, मुलांना देखील खूप छान वाटतं या ठिकाणी आल्यामुळे. नामस्मरण थोड्या वेळ या ठिकाणी बसून आम्ही देवाचं करतो, त्यामुळे बघा या ठिकाणी यायला मला फार आवडतं. घरापासून दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावरती स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे. खूप भक्तिमय वातावरण असल्यामुळे या ठिकाणी अर्धा तास पाऊण तास जरी बसलं तरी ते मला कमीच वाटतं. खूप छान संध्याकाळचं हे वातावरण आहे. आणि या ठिकाणी बघा मुलांनी देखील नमस्कार जो आहे तो केलेला आहे. मुजरा जो आहे तो मी त्यांना करायला शिकवत आहे. बघू शकताय तुम्ही स्वामी समर्थ महाराज किती सुंदर आणि खूप छान असे दिसायला लागलेले आहेत.
संध्याकाळ झालेली आहे, स्वयंपाक देखील मला बनवायचा आहे आणि स्वयंपाकाची तयारी मी करून आलेली होते. तर आज मला बनवायचे आहेत वरणफळं. तर वरणफळासाठी जी डाळ लागते ना ती मी आधी शिजवून गेलेली होते. तर आता या ठिकाणी मसाले वगैरे मी काढून घेत आहे. गरम मसाला घेतलेला आहे, धणे पावडर आणि थोडेसे खडे मसाले जे आहेत ना ते घेतलेले आहेत. तर याला चकोल्या देखील म्हटलं जातं. खूप मस्त असं लागतात, फार कमी वेळात बनले जातात. तर चपाती वगैरे करून त्याचे काप करून देखील हे वरणफळं बनवले जातात. मुलांना फार आवडतात, कमी वेळात बनतात. तर तेल जे आहे ते देखील मी टाकलेलं आहे. कुकरमध्ये बनवते, कधी कधी कढईत देखील बनवते. तर जिरे आणि मोहरी जे आहे ना ते याच्यामध्ये टाकायचं आहे. या वरणफळामध्ये तुम्ही जेवढा जास्त लसूण टाकचाल तेवढं या वरणफळाला छान अशी मस्त चव येते. आणि हा जो लसूण आहे तो सासूबाईंनी दिलेला आहे. खूप मस्त अशी या लसणाला चव आहे. हा देसी लसूण असल्यामुळे याला चव जी आहे ती खूप मस्त लागते. जो मोठा लसूण भेटतो बघा त्याला एवढी चव नसते, परंतु हा जो लसूण आहे त्याला खूप मस्त अशी चव लागते. सहसा मी आता प्रत्येक पदार्थामध्ये लसूण जो आहे तो वापरत असते, कारण याच्यामुळे स्वयंपाक जो आहे ते खूप छान होतो. तर थोड्या लाल मिरच्या ज्या आहेत त्या देखील टाकलेल्या आहेत, थोडीशी हळद टाकायची आहे आणि जे तुम्ही रोजचे मसाले वापरता ते याच्यामध्ये टाकायचे आहे. दोन ते तीन चमचे लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि बाकीचे जे मसाले आहेत धने पावडर, जिरे पावडर ते टाकायचं आहे. आणि बघा या ठिकाणी मी थोडेसे धने घेतलेले आहेत, याच्यामुळे देखील चव खूप मस्त लागते. तर थोडंसं कुटून घ्यायचं आहे, जाडसरच ठेवायचं आहे आणि ते देखील याच्यामध्ये टाकायचं आहे. तर याच्यामुळे देखील या वरणफळाला एक वेगळीच चव येते. जर तुम्हाला हे पातळ हवे असतील तर याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंसं जास्त ठेवा आणि जर तुम्हाला घट्ट वरणफळं हवे असतील तर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी करा. या ठिकाणी थोडासा काळा मसाला जो आहे तो टाकलेला आहे, याच्याने देखील चव खूप छान लागते. तर मी या ठिकाणी एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि ही तुरीची डाळ आहे आणि थोडीशी मुगाची जी डाळ आहे ती देखील मिक्स केलेली आहे. तर ही जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती याच्यामध्ये टाकायची आहे. याच्यानीच वरणफळाला खूप मस्त अशी चव लागते. कांदा जो आहे तो देखील तुम्ही बारीक चिरून किंवा टोमॅटो देखील टाकला तरी देखील याला खूप छान चव लागते. थोडंसं करपलेलं होतं त्यामुळे हे निघण्यासाठी पाणी वगैरे घालून याच्यात ठेवलेलं आहे. तर नंतर याला स्वच्छ करून घेणार आहे, लवकर निघतं.
तर आता या ठिकाणी जे तांदूळ आहेत ना ते मी भिजवत आहे. दुसऱ्या दिवशी मला गुळपांगुळ वगैरे बनवायचे आहेत, त्याच्यासाठी हे तांदूळ मी भिजत घातलेले आहे. बघा, स्वयंपाक करताना एकाच वेळेस अशा पद्धतीनं दोन जर कामे केली तर किचन अगदी व्यवस्थित राहतं, आपलं काम देखील लवकर होतं आणि सकाळी काय नाश्ता बनवायचा ते देखील आपल्याला आदल्याच दिवशी ठरवावं लागतं. त्यामुळे बघा सर्व काम अगदी बॅलन्स असं चालतं. किचन काउंटर टॉपच्याच खाली मी सर्व मसाले जे आहेत ना ते असे अगदी लाईनशीर ठेवलेले आहेत, त्यामुळे सापडतात. आणि जे काही डाळी आहेत ना ते मागच्या साईडला ठेवलेले आहेत आणि काचेच्या भरण्या असल्यामुळे दिसतात देखील, त्यामुळे असं काउंटर टॉप खाली मी सर्व मसाले ठेवलेले आहेत. तर आता उडदाची डाळ जी आहे ती भिजवलेली आहे. दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. दोन तीन वेळेस पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे आणि रात्रभर भिजत घालणार आहे. थोडीशी मेथी दाणे जे आहेत ना ते देखील मी भिजवलेले आहेत, तर पौष्टिक देखील असतात आणि कुरकुरीत जर डोसा बनवायचा असेल तर त्यासाठी देखील मेथी दाणे भिजवले.
आर्याला बोलवलं सर.
ज्या भरण्या घेतलेल्या आहेत त्या लागलीच जागच्या जागी ठेवाव्या लागतात, नाहीतर पसारा जो आहे तो किचन ओट्यावरती सर्वत्र होतो. आणि याच्यामध्ये कोथिंबीर जी आहे ती टाकायची आहे. जेवढी जास्त कोथिंबीर टाकचाल तितकी जास्त चव या वरणफळाला छान येते. याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी जी आहे ती देखील टाकलेली आहे. पहिल्यांदाच अशा पद्धतीनं कस्तुरी मेथी जी आहे ना ती याच्यामध्ये टाकलेली आहे. याच्याने देखील हे जे वरणफळ आहेत ना ते खूप छान झालेले होते, मुलांना तर फार आवडलेले होते. तर बघू शकता अशा छोट्या छोट्या गोल अशा छोट्या छोट्या पोळ्या ज्या आहेत ना त्या बनवलेल्या आहेत मी. आणि हे याच्यामध्ये सोडायचं आहे. उकळी आल्यानंतरच मग हे याच्यामध्ये टाकायचं आहे. हे जे गव्हाचं पीठ आहे ना ते देखील याच्यामध्ये टाकायचं आहे. यामुळे काय होतं, या वरणफळाला मस्त असा दाटसरपणा येतो आणि खूप चवीला छान असे लागतात. थोडंसं मी गव्हाचं पीठ वरनं देखील टाकत असते. आणि आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या आल्यानंतर कुकर जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही याला शिजायला, अगदी दोन शिट्ट्यामध्ये देखील हे जे वरणफळ आहेत ते मस्त बनतात. तर बघू शकताय खूप छान असा कलर देखील आलेला आहे.
कुकरची शिट्टी होईपर्यंत कांदा जो आहे तो याच्याबरोबर खाण्यासाठी मी चिरून घेत आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी अगदी उत्तम असा हा वरणफळाचा पर्याय आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करत जा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.